नमस्कार मित्रांनो, मी जीवन भोपी यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये अड्ड्यावरती. अड्ड्यावरती मित्रांनो बैला घेऊन आलेले आहेत बरीचशी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला फेरे पाहायला भेटणार आहे. कोणत्या गावातील बैल आले तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहायचं आपला व्लॉग. चला आता भेटूया अड्ड्यामध्ये गेले की. अड्ड्याच्या इथेच आलो मित्रांनो. अड्डा तिकडे पाठीमागे आहे आपल्या आणि मी आता चाललेलो आहे अड्ड्यामध्ये. चला, उद्या पण मित्रांनो शर्ती आहेत, तुम्हाला यायचे असलं तर येऊ शकतात. जमून शर्ती आहेत व्हॉट्सअपवर या शर्तीनं. मित्रांनो बघा, आता आपण आपल्या हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये बघा, पाठीमागे बैल पाहू शकतात तुम्ही. दोन बैल आहेत मित्रांनो. आता झोपाचं काम चालू आहे. त्या दादाला विचारणार आहे कोणत्या गावातील बैल आहे. फेरा पाहायला भेटेल तुम्हाला, सुंदर फेरा बघा. पब्लिक पण भरपूर आलेले बघा अड्ड्यामध्ये. पाठीमागे पाहू शकतात तुम्ही. आज मित्रांनो आपल्याला सुट्टी होती तर आपल्या अड्ड्यामध्ये आलो बघायला. बैला येतील मला वाटलं होतं आणि बैला सुद्धा आलेले आहेत मित्रांनो अड्ड्यामध्ये. एक जोडी मित्रांनो तिकडे पाठीमागे गेलेली आहे फेऱ्यासाठी. तुम्हाला फेरा पाहायला भेटेल सुंदर. तुम्हाला दाखवतो मी बैला यांची नाव विचारणार आहे मी, कोणती बैल आहेत आणि कोणत्या गावातून आलेले आहेत. बघा समोर तुम्हाला दोन महादेवाचे नंदी पाहायला भेटतात बघा. बघा आता इथे आपल्या बैलांना शेकड्याला जोडून घेत आहेत बघा. समाधान भाई, आपल्या याचा समोर आहे महादेवाचं नंदी, याचं नाव काय?
बाजी बाजी.
बाजी आहे बघा मित्रांनो, बाजी. कुठल्या गावचा?
केवाला.
केवाले गावचा बाजी आहे मित्रांनो. आणि हा याचं नाव काय?
देवा देवा.
देवा. कुठल्या गावचा?
कपूर.
सुकापूर गावचा. मित्रांनो बघा इथे सर्व मंडळी आलेले आहेत आज अड्ड्यामध्ये. बघा हे दादा आहेत सुकापूर गावचे. हे बघा बरीचशी मंडळी आली आहेत बघा आज अड्ड्यामध्ये. आता आपण आता जाणार आहोत जोड्या सोडतो तिकडे सुट्टीच्या इथे तुम्हाला पाहायला भेटेल. बघा बरीचशी मंडळी आले आहेत, आपले वरिष्ठ मंडळी मोठी मोठी आपले गावातील पण आहेत की मित्रांनो आकुर्ली गावातील पण मंडळी आलेली आहेत बघा इथेशी मैदान पाहण्यासाठी. उद्या मित्रांनो व्हॉट्सअपद्वारे शर्ती आहेत इथे हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. सरपंच बैलाचे मालक सुद्धा आले आहेत मित्रांनो आकुर्ली गावातून. बाबा तुम्हाला दाखवतो बघा मी. मित्रांनो बघा इकडे वरिष्ठ मंडळी आहेत बघा, आपले मामा सुद्धा दिसत असतील तुम्हाला. आकुर्ली गावातील सरपंच बैलाचे मालक पाहू शकतात तुम्ही. बघा इकडे आपले पंच आहेत दोन. कधी अड्डा चालू होईल आपला? ओपन मध्ये ओपन
तारीख नाही.
ओपन आधार परमिशन.
परमिशन नाही भेटली का?
परमिशन मिळला का लगेच काढू तारीख.
ओके. ओके.
बघा, इकडे छोटा पोरगा सुद्धा आलेला आहे. काय काय नाव तुझा? हारुष. हे बघा मित्रांनो, ही पोरं सुद्धा बघा. इथे आपले आकोर्ली गावातील पण मित्रमंडळी आले आहेत बघा. इथे समोर तुम्हाला दिसत असतील आकोर्ली गावातील मित्रमंडळी आहेत. काय दादा नाव तुझं? महेश. तुझं नाव दादा? दादा, तुझं नाव काय? गौरव. चला, आता कुठली गाडी गेले वरती? तुमच्या गावातली. ओके मित्रांनो, बघा आता समोरच तुम्हाला जोडी दिसत असेल. मी तुम्हाला सांगितलं होतं, दादाला विचारलं होतं, सुकापूर गावातील बैल आहे मित्रांनो आणि केवाली गावातील बैल आहे. आता चालेल आहे वरती फेरा मारण्यासाठी वरच्या साईडला बघा. वरती मित्रांनो जोडे सोडताव तिकडचा भाग आहे. हा इथं धाग्याचा भाग आहे. इथे उभे आहेत ते काका लोक वगैरे, दादा लोक. बघा, ही पाठीरेखी चाललेली आहेत त्यांची सवनगडी. मित्रांनो बघा, आता जोडी आलेले आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा, आकोर्ली गावातील महादेवाचे नंदी आहेत बघा. बाबा सुद्धा आलेत. मित्रांनो बघा, दोन्ही साईडला असे काटे लावून घेतलेले आहेत बघा. या साईडला पण काटे लावलेत. पूर्ण मैदानाला मित्रांनो काटे लावून घेतलेले आहेत, जेणेकरून बैलाला कोणताही प्रॉब्लेम ना हो म्हणून पलताना. बघा, ही फाटी आहे मित्रांनो, तयार झालेली आहे. बघा, बरीच पब्लिक आहे आज अड्ड्यात. मित्रांनो बघा, अजून पब्लिक आहे बघा इकडे. बघा, मामा सुद्धा आले आहेत बघा.
हरिग्राम, आकुर्ली सगळं आज पैरं बघायला आल्या शर्तींच्या अड्ड्यात. हरिग्रामचा अड्डा आहे, फेमस अड्डा आहे. आता उद्या जमून शर्ती होणार आहे.
ओके.
ते आकुर्लीकर आलेत आमचे मेघे शेटचे. आता पहिलाच फेरा मारलेला आहे तेही, नंतर दुसरा फेरा बघू आता परत.
ओके, बघा, बरीच मंडळी, आकुर्ली गावातील प्रसाद दादा आणि बाबू आहे बघा. बघा मित्रांनो, आता आपले ड्रायव्हर, यंग ड्रायव्हर गेलेले आहेत बघा, हितेश केवाले गावातील जोडीवर बसतील आता. मित्रांनो, पब्लिक बघा, पब्लिक. आकोर्ली गावातील पब्लिक आले बघा, फुल पब्लिक. एक मित्र तर डायरेक्ट स्कूलमधून आलेला आहे डायरेक्ट. बघा, याला बोलता मित्रांनो बैलगाडी शर्तीचा नाद. मित्रांनो बघा, जोडी समोर दिसत असेल, केवाले सुकापूर गावातील जोडी आहे बघा.
गेली बघा. मित्रांनो बघा, आपले भाऊ सुद्धा आलेले आहेत, स्वतः आयोजक आहेत हरिग्राम गावचे भाऊ. इकडे रोशन भाई आहे. मंडळी बघा, इकडे भरपूर पब्लिक आहे. मंडळी बघा, पतंग उडवायला भरपूर आलेली आहेत मंडळी आपली पोरं. तुम्हाला दाखवतो बघा. अरे भाई साहेब, डायरेक्ट कानाला गुतले असतं मित्रांनो माझ्या आता पतंग. बघा इकडे पतंग उडवीत आहेत बघा पोरा. रमेश भाई सुद्धा आलेला आहे इकडे बघा. भाई साहेब हे बघ. मंडळी बघा, इथे आम्ही आता आहे ना पतंग उडवायला आले बघा. इथं पतंग आहे, समीर भाईच्या हातामध्ये मांजा आहे बघा, धाग्याचा पतंगाचा मांजा बघा, यो मांजा. आणि स्वतः मालक आलेले आहेत परी हाय पतंग. आणि अशा तऱ्हेने खाली पडलाय बघा. ओमकार भाईची मेहनत चालू आहे बघा मित्रांनो, ओमकार भाईची मेहनत बघा किती मेहनत चालू आहे भाई साहेब. हवा नाही त्याच्यामुळे खाली पडतं. इकडे शिव आहे, मी ते श्रुती आहे आणि आर्या आलेली आहे पतंग उडवायला. पतंग घेऊन आल्या ती पण. हे बघा इकडे मेहनत चालू आहे भरपूर.
मग भरपूर मेहनत चालू आहे.
<laughs>
हे प्रिन्सिपल कसला बरोबर फेकला.
हो भाईसाहेब, ओमकार गेलाय बघा पतंग घेऊन. यो परला शेतामध्ये.
हाय.
ओ भाईसाहेब हे बघ.
अरे तो तिथला पतंग नाही पण झाला बागला.
अरे भाई ओमकार आले, ओमकार आले. ओ भाईसाहेब हो यो कुठला
पागल
हवा नाही म्हणून पडत. मित्रांनो बघा इकडं पतंगाची वाट लावून ठेवली बघा. या पोरेनी सगळी वाट लावली. पतंग उडू आता बेस. आणि अशा तऱ्हेने परी आली, परी आली आता.
उडतं का बघू? थांब, उडतं का बघू.
हा मॉन्टी त्यांचा झाले.
परीचा तो हरलाय नाही.
आहे.
भाऊ करू नको धावत.
परी काय आला?
याने तोडला दे असं दारू काढून.
हा दिसती लुस्कानी होतो आज.
दुसरा राजा, दुसरा पडला, दुसरा पडला.
दुसरा, दुसरा, हे दुसरा.
हे बघा, नुसतं पतंग दोरतो ना. काय चालले काय तुमचा?
माझं तिथे पतंग आहे. या तिथे.
आम्ही आलो होतो पतंग उडवायला इथे आपल्या या मंदिराच्या इथेशी, वाघेश्वरचं मंदिर आहे ना, तिथं आलो होतो. पतंग उडवण्यामध्ये खूप मजा आली. पतंग पण बरेच तुटलेले आहेत, तर व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि मित्रांनो, तुम्हाला आहे ना, आपल्या हरिग्राम अड्ड्यामध्ये गेलो होतो मी. तुम्हाला फेरे पण पाहायला भेटतील सुंदर सुंदर, तर नक्कीच पहा तुम्ही. आणि अशाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहायचा आपला, हसत राहायचा, व्हिडिओ पाहत राहायचा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. चला, बाय बाय.